पिकांच्या रोग व्यवस्थापनात बीज प्रक्रियेचे महत्त्व म्हणजेच बीज प्रक्रियेचे फायदे. बुरशीजन्य रोग जमिनीतून किंवा बियाणांद्वारे उद्भवणाऱ्या रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यास मदत होते. पेरणीसाठी एकसारखे बियाणे उपलब्ध होऊन पेरणी सुलभ होते. बियाणांद्वारे पसरणाऱ्या रोगांचे नियंत्रण करणे शक्य होते. बियाणांभोवती जैविक व रासायनिक बुरशीनाशकांचे सुरक्षित कवच तयार होते. पीक संरक्षणावरील खर्च कमी होतो. बीज प्रक्रियेमुळे नत्र, स्फुरद व इतर घटक पिकास लवकर उपलब्ध होऊन खतावरील खर्च कमी होण्यास मदत होते. साठवणगृहात साठवणुकीदरम्यान बियाण्याचे संरक्षण होते. पीक एकसारखे वाढते व मशागतीचा खर्च कमी येतो. बीज प्रक्रिया केल्यामुळे पिकाचे सुरुवातीचे साधारण 6 ते 8 आठवड्यापर्यंत संरक्षण होऊन फवारणी खर्चात बचत होते. उगवण एकसमान होते, तसेच पिकांची मुळे सशक्त होऊन जोमदार वाढ होते.